आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. विठ्ठल नामाची शाळा भरली,डोळे दिपवून टाकणारा विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा. विठ्ठल नामाच्या गजरात पालकमंत्री रमले. मिरजेतील अनेक इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा सहभाग अधिक होता. अनेक विद्यार्थी वारकऱ्याच्या वेशात टाळमृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात मिरज शहरातील मैदान दत्त मंदिरपासून महाराणा प्रतापसिंह चौक येथे आज दिनांक 17 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या गणवेशात असलेले विद्यार्थी यावेळी वारकऱ्याच्या वेशभूषेत हातात भगवे झेंडे आणि वृंदावन घेऊन आली होती. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषाने प्रांगण दुमदुमले होते. टाळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले हे दृश्य मिरज शहरातील लक्ष्मी मार्केटमधील महाराणा प्रताप चौकात दिसून आले. गेल्या 32 वर्षापासून ही परंपरा चालू असून गेली 15 वर्ष पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत हा रिंगण सोहळा मिरजेतील अनेक शाळांच्या सहभागातून साजरा केला जातो. तर या प्रसंगी खुद्द पालकमंत्रीच विठ्ठल नामाच्या गजरात रमल्याचे चित्र दिसून आले. अनेक शाळातील मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. कोणी विठोबा तर कुणी वासुदेव तर कुणी रुक्माई तर कुणी वारकरी बनले होते. विद्यार्थ्यांनी पालखी घेऊन पंढरपूरच्या वारीप्रमाणे रिंगण देखील केले. वारकऱ्यांच्या वेशभूषात असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावरील तुळशी वृंदावन हे दृश्य मनमोहन होते. हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास मात्र हा रिंगण सोहळा व पालखी सोहळा पाहण्यासाठी आलेल्या विठ्ठल भक्तांना झाला आहे. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आज आषाढी एकादशी. बाल दिंडीला ह्या जवळजवळ 37 वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली 15 वर्ष तर मी दिंडीला उपस्थित दाखवतो. तिथे हा सोहळा आज पाठीमागं बघितला आपण तर सगळ्या माता भगिनी फुगडी, मुलं लहान मुलं फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंद साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी.
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला 2 वाजता, 2 ते 4. त्यानंतर आम्ही इथं आलो, गरुड मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बाल आलो.
बेळगे साहेब, 2 मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. आजचा जो शिरवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना त्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.